मी पंढरपूरमध्ये पंढरपूर पंदर्पुर्मत मध्ये बोललेलो होतो कि बरेच दिवस आपल्या महाराष्ट्र हरियाणा पंजाब आणि दिल्ली यांनी वर्चस्व केलं तर ते मी मोडून काढलो कुठतरी आणि माझ्या मागत बरेच परवान गेले आणि ते ओढण्यास मदत केली आता आपल्या महाराष्ट्राचा एकमेव सगळेजण त्या लढा ओळखतात भाऊ महेंद्र त्यांना हे सगळ्यांना तिथं पाठलं मी तर आधी पाडलेलंच होता पण महेंदरने हे सगळ्यांना झोपवलं परत ना ते शिव शिवा, शिवा। त्याने झोपवलं सगळ्या जिंकला म्हणजे की कुठेतरी वाढत आपलं महाराष्ट्र सगळ्या सगळ्या गोष्टींवर वर्चस्व करत चाललं आणि फक्त बाकीची ते बोलत नाहीत काय सगळं बोलून जागेला दाबवतो बो ह्या गोष्टीमुळे फक्त मला अडकवलं आण की आणि हे म्हणजे सगळं फक्त आपवारवर गावल्या आणि सिकंदरच्या गाडीत गावल्या आणि सिकंदर रेवारवर सहित पकडला गेला माझ्या गाडीत काही घाललं नाहीये अभिमान घालो दिल्लीच्या जवळजवळ होतो मी कारण की सगळ्यांना माहिती सगळ्यांना माहित आहे की मी सहा महिने पंजाब मध्ये राहतो सहा महिने महाराष्ट्रात राहतो सहा महिने कम्प्लीट झालते सिजन झालता त्याच्यामुळे मी महाराष्ट्रात निघालेलो होतो आपल्या महाराष्ट्रातल्या काही लोकांना मी कळलेलं पित आणि काही गोष्टी मला बोलणं चालतं की सुप्रियाताई मला जर आपली मदत पाहिजे ह्या गोष्टींबद्दल मी सुप्रियाताईंशी माझं बोलणं झालं म्हणून सुप्रियाताईंनी माझ्या माझा उचलून धरला की सिकंदर ह्यात नाही मग फक्त काय गावलेलं आहे पेमेंट गावलेली आहे ते बी मी त्यांना प्रूफ दिलेली की ही पेमेंट कशाच आहे त्याच्या अगोदर माझ्या तीन झाल्या तीन कुस्त्यांची पेमेंट होती मग त्यांनी मला अडकवायच ह्यात पेलवानाचा शामी आहे की तिकडच्या मोठ्या मोठ्या पेलवानांचा शामिल आहे की ह्याला अडकवा ह्या पद्धतीनं परत मी एक महिना तर राहून सर्च केलं की कशामुळे झालं काय झालं तर ह्यात दोन तीन पेलवनांच पुढं नाव पुढं आली पेमेंट गावल्यामुळे फक्त म्हणले की आता मला जामीन मंजूर झाला परत मी थांबवून माझा क्लीन शीटचं कागद घेतला आता मी मीडियांसमोर बसणार आहे समोर बसून कागद दावणार आहे माझा क्लीन शीट मी काय त्या गोष्टीत असतो तर क्लीन चिटचं कागद कोर्टाला दिला नसत किंवा पब्लिक मध्ये सगळं हळबळ मोजले असते की सिकंदर त्यात आहेच माझा या वीस वर्षाच्या कुस्ती प्रवासातला हा असला कुठलाही प्रसंग आलेला नाहीये मी कधी गोष्ट दोन नंबर दो नं, तीन नंबर कधी केलेला नाही सगळ्या माहित आहे आणि मला सगळ्या पब्लिकला ह्या सगळ्यात महत्वाचं झालं की कुठंतरी कुठतरी कोर्टाने बी हे उचलून धरलं की सोशल मीडिया शिकंदर थे साथ ह्या सुटून द्या बाकीच मी या चार चार दिवसात सोशल मीडिया समोर आपल्या पत्रकार परिषद घेऊन बोलणार आहे त्यावेळे त्यावेळेस आपल्या सगळ्यांना सगळ्या गोष्टी कळतील मी फक्त एवढं सांगतो की मला ह्यात अडकवलं गेलं तर माझ्यापेक्षा काही घावलेलं नव्हतं माझ्यापेक्षा फक्त पेमेंट होती त्याच्यामुळं मला फक्त त्यांनी धरलेलं होतं आणि यात थोडाफार माझ्यासम षडयंत्र झालता ते सगळा खुलासा झाला आहे तिथं तर मी सगळं सांगेल तुम्हाला नंतर ना पत्रकार परिषद घेऊन एवढं सांगतो की आपण सर्वांनी मला मदत की मी निर्दोष बाहेर आलो आणि आपल्या सर्वांचा आभारी आहे मी धन्यवाद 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 परिवार